महाराष्ट्र सरकारचं खरं तर आता अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय दोन तीन दिवसापूर्वी घेतलेला आहे. सांस्कृतिक कल्याण मंत्री आशिष शेलार यांनी हा निर्णय परवा घोषित केला. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी होती की महाराष्ट्रातले जे शंभर दीडशेच्या वरती गडकोट किल्ले जे आहेत त्याच्यावरती जी झालेली अतिक्रमणं जी आहेत त्याविषयी विस्तृत अहवाल सादर करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि हे जिल्हाधिकारी एकतीस जानेवारीपर्यंत हे सगळे अहवाल सादर करणार आहेत. समिती त्यांची स्थापन केली त्यानुसार आणि त्यानंतर मग धडक मोहीम त्या तीन महिन्यामध्ये एकतीस मार्चपर्यंत सर्व प्रकारे धडक मोहीम करून या प्रकारची अतिक्रमणं जी आहे ती हटवण्यासाठी कारवाई करण्यात येईल असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. ही खरंच अभिनंदनास्पद गोष्ट आहे, कारण गेले छत्रपतींची जीव छत्रपती शिवाजी महाराजांची जी जिवंत स्मारकं आहेत, प्रत्येक गडकोट किल्ला म्हणजे त्यांनी प्रत्येक मराठी हिंदू माणसांनी प्राणपणाने त्याचं जतन करावं अशी ही सांस्कृतिक वैभवाची परंपरा आहे आपल्याला मिळालेली. आपल्याला एवढी श्रीमंती मिळालेली आहे या गडकोट किल्ल्यांची. त्या याच्यावरती अतिक्रमणं प्रचंड प्रमाणामध्ये झालेली आहेत आणि ही जी अतिक्रमणं जी आहे ती मागच्या काँग्रेस सरकारच्या काळामध्ये झाली. काही अतिक्रमणं दोन हजार चौदा साली सरकार स्थापन झाल्यानंतरही होत राहिलेली होती, कारण व्यवस्था तीच होती. मात्र आता मात्र देवाभाऊंनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि हे अतिक्रमण हटवण्यासाठी सर्वंकष प्रयत्न करावेत आणि निर्धारपूर्वक ही सगळी अतिक्रमणं शून्य स्थितीवरती आणावीत, म्हणजे अतिक्रमण एक टक्का पण त्यांनी शिल्लक ठेवू नये अशीच सर्व हिंदूजनांची इच्छा असणार आहे. कारण जिथे जिथे गाव आहे तिथे तिथे मशीद निर्माण करायची, त्याचप्रमाणे जिथे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची जी किल्ले आणि गड आहेत तिथे तिथे त्यांनी लहान सहान दर्गे सुरुवातीला निर्माण केले. त्या दर्ग्याचं स्वरूप मोठं असं देण्यात आलं आणि नंतर त्याच्यामध्ये भव्यता त्याच्यामध्ये इतकी आणली गेली आणि स्वाभाविकच त्यांना मदत करणारे जे परंपरावादी जे अनुनयवादी लोक होते महाराष्ट्रातले, इतके वर्ष त्यांनी त्यांनी सत्ता भोगलेली होती, ते त्यांनी सर्व प्रकारची साधनं पुरवून त्यांना तिथे अतिक्रमणं वाढवण्यासाठी सहकार्य दिलेलं होतं. आणि ही अतिक्रमणं इतक्या मोठ्या प्रमाणावरती कशी काय झाली हाच मोठा सगळ्यात मोठा आश्चर्याचा भाग आहे. परंतु तो आश्चर्याचा भाग यासाठी दिसू नये की आता रोहिंग्या मुसलमानाने किंवा बांगलादेशी मुसलमानाने आदर आदरपूर्वक या देशामध्ये प्रस्थापित करणारी जी जमात आहे त्या जमातीनेच आत्तापर्यंत यांना सगळं प्रोत्साहन आणि बळ दिलेलं आहे. परंतु आता शासनामध्ये बदल झाल्यामुळे शासकीय यंत्रणांमध्ये देखील मानसिकतेमध्ये बदल होणं आवश्यक आहे आणि ही अतिक्रमणं जी आहे ती लवकरात लवकर एकतीस मार्चपर्यंत हटवण्यात यावीत सगळी आणि त्यांचं पावित्र्य जे आहे ते जतन करण्यासाठी सर्वंकष प्रयत्न सरकारने करावे अशी सर्व हिंदूजनांची इच्छा आहे. त्यासाठी त्यांनी निधीची